उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांना नाशिक पोलिसांकडून तडीपारीची नोटीस जारी केल्याने महाविकास आघाडीचे नेते पदाधिकारी आक्रमक झाले आहे महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी आज नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांची भेट घेऊन त्यांना या संदर्भात निवेदन देण्यात आले आहे तडीपारीची कारवाई ही राजकीय सोडापोटी केल्याचे आरोप महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून करण्यात आले ऐन लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर ऐन लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर ही कारवाई असल्याचे महाविकास आघाडीच्या वतीने सांगण्यात आले त्यामुळे ही कारवाई थांबवावी अशी मागणी महाविकास आघाडीच्या वतीने करण्यात आली आहे सकाळी अकरा वाजता देखील सुधाकर यांनी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांची भेट घेतली होती राजकीय माझ्यावर कारवाई सुधाकर यांनी बोलताना व्यक्त केले याबाबत शिवसेना नेते दत्ता गायकवाड यांनी अधिक माहिती दिली आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं सर्व पदाधिकारी माननीय पोलीस कमिशनर साहेबांना भेटलो आहोत भेटण्यामागचं कारण एकच आहे की शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय सुधाकर बडगुजार यांच्यावर त्यांनी ऐन निवडणुकीच्या काळामध्ये तडीपाराची नोटीस काढलेली आहे खरंतर दोन हजार चौदापासून तर आत्तापर्यंत त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा गुन्हा नाही किंवा कुठले क्रिमिनल चोरीमारी बलात्कार अशा स्वरूपाचा कुठलाही गुन्हा नाही तरी देखील केवळ राजकीय हेतूने त्यांच्यावर ही बारीक काढलेली आहे आणि म्हणून आम्ही त्यांना विनंती केली की बा तुम्ही कारण नसताना जे काही महाविकास आघाडीचे लोक त्यांना टार्गेट करतात त्यांना नोटिसा देतात हे काही बरोबर नाही त्यांनी बडगुजर संदर्भात एक सांगितलं की दोन हजार चौदा साली लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अंबड या भागामध्ये काहीतरी बाचाबाची झाली होती आणि त्यांना तीनशे त्रेपन्न प्रकारचा त्यांच्यावर गुन्हा दाखल केला होता परंतु त्या ठिकाणी आम्ही त्यांना सांगितलेलं आहे तुम्हाला जर वाटतं ते आंबडचे जे काही बूथ त्यांनी सांगितले का ते सिडकोचे तर त्या ठिकाणी तुम्ही ठीक आहे त्यांना पत्र द्या का त्या भागात तुम्ही जाऊ नका परंतु निवडणुकीचे आता या निवडणुकीचे प्रमुख ते आहे आमच्या पक्षाचे प्रमुख ते आहे आणि हेतू त्यांना निवडणुकीपासून लांब करणं निवडणूक डिस्टर्ब करणं कारण ती कुठल्याही परिस्थितीत उमेदवार त्यांचा हरतो यांच्या लक्षात आल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे फंडे आ, आ, ते वापरत आहे आणि म्हणून आम्ही हे कमिशनर साहेबांना विनंती केलेली आहे की तुम्ही या ठिकाणी अशा प्रकारचं कुठल्याही प्रकारची खोटी कारवाई करू नये त्या जे राजकीय स्वरूपात त्यांनीच दिलं म्हणूनच ती कारवाई केलेली आहे आणि म्हणून केवळ राजकीय दडपण आणून जर अशा स्वरूपाच्या महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना यावेळी महाविकास आघाडीचे सर्व पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते राष्ट्रवादी काँग्रेसचे गजानन शेलार माजी आमदार नितीन भोसले माजी आमदार वसंत गीते शिवसेनेचे विलास शिंदे भैया मणियार ऋषी वर्मा बाळू कोकणी आदी पदाधिकारी उपस्थित होते एन न्यूज नाशिक